ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. सोबत फॅब्रिक तुम्ही पाहू शकता, अगदी मऊ फॅब्रिक आपल्याला इथे भेटणार आहे. मित्रांनो भलेही वरती तुम्हाला हे थोडासा कापड कडक वाटत असेल पण आतमध्ये जसे की सॉफ्ट मटेरियलमध्ये आम्ही तुम्हाला इथे अस्तर प्रोव्हाइड केलेला आहे. लेहरिया पॅटर्न सारखं तुम्हाला इथे दिलेलं आहे, मागं झिप तुम्हाला दिलेलं आहे. जर तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे आणि तुम्हाला नवीन कलेक्शन ठेवायचं आहे लहान लेकरांचे कलेक्शन, तर इथे व्हिजिट करू शकता. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपल्या समोर उभी आहे नवीन धमाकेदार कलेक्शन सोबत. तर मित्रांनो मागच्या टायमाला ना मी ॲज अ बेबी बॉयचे कलेक्शन मी व्हिडिओ शेअर केले होते. तर कस्टमरची रिक्वायरमेंट होती की मॅम तुम्ही बेबी बॉयचे कलेक्शन दाखवलं तर बेबी गर्लचे पण कलेक्शन दाखवा ना, आपल्याकडे रिक्वायरमेंट आहे सध्याला. तर बेबी गर्लचे कलेक्शन देखील मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे मित्रांनो, म्हणजे ॲज अ फ्लोरल असो किंवा डेली वेअर कॉन्सेप्ट असो, सगळ्या प्रकारचे कलेक्शन या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सर्वप्रथम फर्स्ट टाइम आपला हा व्हिडिओ जो पाहताय ना, सर्वप्रथम त्यांचा मनापासून मी आपल्या अजमेरा फॅशनमध्ये स्वागत करते. सर्वप्रथम आपण स्टार्टिंगपासून व्हिडिओ बघूयात. जे तुम्ही बेबी बॉयचे कलेक्शन पाहिलं नसेल ना, तर आय बटनमध्ये मी तुम्हाला इथे व्हिडिओ जी शेअर करते तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. ती कलेक्शन देखील तुम्ही पाहू शकता. बेबी बॉयचे पण कलेक्शन खूपच धमाकेदार मी तुमच्यासमोर आणलेली होते. तर सर्वप्रथम आज या व्हिडिओमध्ये मी आपल्याला बेबी बॉर्नपासून ते 12-13 वर्षाखालील इथे कलेक्शन भेटून जातं. पण जे नवीन कॉन्सेप्ट सध्याला आपल्याकडे लॉन्च केलेले आहेत ना, ती कलेक्शन मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर पाहू शकता सध्याला 20 रुपयापासून आपल्याकडे कलेक्शनची सुरुवात होते. लंगोटपासून सुरुवात करूयात. तर ही लंगोट आहे आपल्या इथे, पाहू शकता तुम्ही, ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. सोबत फॅब्रिक तुम्ही पाहू शकता, अगदी मऊ फॅब्रिक आपल्याला इथे भेटणार आहे. कलर तुम्ही पाहू शकता, टोटली ना 21चा सेट राहणार आहे, म्हणजे टोटल हे 21चा पीस राहणार आहे. कलर वाईज सांगायला गेलं तर तुम्हाला 4-4 कलर जे आहे ते तुम्हाला as usual same colour pattern तुम्हाला भेटणार आहे. तर ही राहिली लंगोटची पॅटर्न. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं की हे जे बेबी बॉर्नचे जे आहेत ना, हे आपल्याकडे गिफ्ट सेट आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने गिफ्ट सेट मिळणार आहे. जर तुम्हालाही कोणाला तर असं कोणाच्या घरी जायचं आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीनं जर तुम्ही गिफ्ट सेट घेऊन गेलं तर त्यांनाही खूपच आनंद होईल. तुम्ही पाहू शकता गिफ्ट सेटमध्ये देखील तुम्हाला नवीन नवीन आणि अलग अलग तुम्हाला गिफ्ट सेट पॅकेजिंग तुम्हाला सापडत आहे. हे टोटली त्याचा लुक जे आहे ते मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये देखील ही आमच्याकडे अजून नवीन डिझाईन सापडतील तुम्हाला. जर हे डिझाईन सगळे पाहायचं असेल तर दिलेल्या स्क्रीन नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आता वळूयात आपण कलेक्शनकडे. तर सर्वप्रथम मी जे कलेक्शन आपल्याकडे आणलेली आहे तर चला वन बाय वन आपण पाहूयात. फ्रॉक, ही फ्रॉक पॅटर्न तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो भलेही वरती तुम्हाला हे थोडासा कापड कडक वाटत असेल पण आतमध्ये जसे की सॉफ्ट मटेरियलमध्ये आम्ही तुम्हाला इथे अस्तर प्रोव्हाइड केलेलं आहे. कारण की लहान लेकरांना ना कम्फर्टेबली ड्रेस असणं फार गरजेचं आहे. तर असंच कम्फर्टेबल ड्रेस मी आपल्यासमोर आणलेले आहे, तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तर आम्ही तुम्हाला झिप पॅटर्न दिलेला आहे, म्हणजे वेअर करण्यासाठी प्रॉब्लेम नाही होणार आणि प्रॉपरली हे ड्रेस आम्ही तुम्हाला देतोय. ह्याच्यामध्ये तुम्हाला पीसेस किती भेटतील ना ते तुम्हाला दिलेल्या नंबरवरती फक्त आपल्याला WhatsApp केले ना की तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन भेटून जातं. नेक्स्ट कॉन्सेप्ट आहे क्रश पॅटर्न तुम्हाला भेटणार आहे. पाहू शकता छोटंसं तुम्हाला इथे एक डिझाईन पॅटर्न दिलेला आहे.
सोबत तुम्हाला पाहू शकता इथे देखील ब्युटिफुल डिझाईन दिलेला आहे. लेहरिया पॅटर्न सारखं तुम्हाला इथे दिलेलं आहे. मागं झिप तुम्हाला दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये देखील तुम्हाला कलर आणि डिझाईन भेटून जातं. नेक्स्ट कॉन्सेप्ट मी आपल्याला आणलेली आहे जीन्स पॅटर्न. जसे की तुम्ही पाहू शकता क्रश पॅटर्न तुम्हाला हे जे वरचा टॉप आपल्याला भेटणार आहे, सोबत हे जीन्स आपल्याला भेटणार आहे. म्हणजे पाहू शकता गर्ल्सची सुद्धा अशा प्रकारे टोटली ह्याचा जीन्स अशा पद्धतीने राहणार आहे. पाहू शकता ह्याच्यावरतीही तुम्हाला डिझाईन प्रोव्हाइड केलेलं आहे. सिरोस्की डायमंड्स आम्ही तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. टोटली ह्याचं जे कॉन्सेप्ट राहणार आहे ना तो असा राहणार आहे, पाहू शकता. चला नेक्स्ट कॉन्सेप्टकडे वळूयात. ही कॉन्सेप्ट पाहू शकता थोडासा युनिक आहे, जॉर्जेट मटेरियल राहणार आहे आणि जी स्कर्ट राहणार आहे ना त्या स्कर्टमध्ये आपल्याला क्रश पॅटर्न दिलेला आहे. आणि हे थोडं पाहू शकता अशा बलून साईज तुम्हाला पॅटर्न दिलेला आहे. अगदी युनिक अँड डिझायनर पीस आहे. ह्याच्यामध्येही तुम्हाला कलर भेटून जातं. नेक्स्ट आहे कम्फर्टेबल मटेरियल आणि पाहू शकता असं स्लीव्स तुम्हाला दिलेले आहे. डिझाईन तुम्ही पाहू शकता खूपच ब्युटिफुल आहे. अहो लहान लेकरांचे कलेक्शन ना Surat मध्ये मिळणं फार मुश्किल असतं, पण आपल्या अजमेरा फॅशनमध्ये आम्ही सगळ्या प्रकारचे कलेक्शन इथे ठेवलेले आहे. ते तुम्हाला फक्त फॅक्टरी रेटने आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. जर तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे आणि तुम्हाला नवीन कलेक्शन ठेवायचं आहे लहान लेकरांचे कलेक्शन, तर इथे व्हिजिट करू शकता. हे फक्त सॅम्पल पीस आहे, ह्याच्या अकॉर्डिंगलीही आपल्याकडे अजून नवीन कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जातं. जसं की मी तुम्हाला सांगतच असते की अजमेरा फॅशनमध्ये प्रत्येक आठवड्यामध्ये आम्ही नवीन नवीन कलेक्शन आपल्यासाठी आणतच राहतो. ही कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे फ्लोरल प्रिंट राहणार आहे. पाहू शकता किती ब्युटिफुल डिझाईन आहे. जसं जसं मी कलेक्शन दाखवते ना तसं तसं त्याचं साईज देखील वाढत आहे. तुम्ही पाहू शकता हे मोठा साईजचा लेकरांचे कलेक्शन आहे. नेक्स्ट कॉन्सेप्टकडे आपण वळूयात. ही कलेक्शन तुम्ही पाहू शकता अगदी ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. इथे पाहू शकता तुम्हाला इथे आम्ही लेदर पॅटर्न तुम्हाला बेल्ट दिलेला आहे. अगदी ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. फ्लोरल प्रिंट तुम्हाला दिलेला आहे. फॅब्रिक देखील तुम्ही पाहू शकता अगदी ब्युटिफुल फॅब्रिकचा आम्ही इथे यूज केलेला आहे. राहिली गोष्ट स्कर्ट पॅटर्न, तुम्ही पाहू शकता ही देखील स्कर्ट पॅटर्न तुम्हाला भेटत आहे. याच्या टोटल पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला स्कर्ट भेटणार आहे आणि सोबत ह्याचा टोटली लुक जो आहे ना ते अशा पद्धतीने राहणार आहे. पाहू शकता कुठलीही कलेक्शन आवडली ना स्क्रीनशॉट घ्यायचा आणि फटाफट व्हॉट्सअपला तुम्हाला शेअर करायचं आहे. ज्यांनी पण मला सांगितलं होतं की मॅम बेबी गर्लच्या कलेक्शन घेऊन या, तर हे मी तुमच्यासाठी कलेक्शन व्हिडिओ बनवते आहे. पाहू शकता जॉर्जेटचा मटेरियल राहणार आहे, अगदी सॉफ्ट मटेरियल, किती ब्युटिफुली डिझायनर पीस म्हणायला हरकत नाही. बॉटम तुम्ही पाहू शकता जीन्स पॅटर्न आम्ही तुम्हाला इथे दिलेले आहे. नेक्स्ट अँड लास्ट कॉन्सेप्ट पाहू शकता, ही देखील खूपच ब्युटिफुली पॅटर्न आहे आणि डिझाईन तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला ब्रोच पॅटर्न आम्ही ते तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. डिझाईन पाहू शकता अशा पद्धतीने डिझाईन्स कलेक्शन आहे. जसे की तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला पाहतच असाल बॉक्सेस आयटम जे आहेत ना हे सगळे कलेक्शन्स आहेत, सेट वाईज आहेत. तर मी तुम्हाला त्याच्यामधील एक सेट जे आहे मी तुम्हाला ओपन करून दाखवते जेणेकरून तुम्हाला एक आयडिया व्हावं. पाहू शकता हे टोटली अशा प्रकारचे सगळ्यांचंच बॉक्स पॅकेजिंग अशाच पद्धतीने राहणार असं नाही आहे मित्रांनो. पाहू शकता टोटली त्याचे कलर्स जे डिफरंट डिफरंट तुम्हाला दिलेलं आहे. हे कलर हे कलर आणि हे कलर, म्हणजे टोटली हे 3 पीसचा सेट राहणार आहे. पाहू शकता. जसे की मी तुम्हाला सांगितले की सगळ्या कलेक्शन आम्ही सेट वाईज आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय, कुठलाही पीस आम्ही सिंगल सेल नाही करत आहे. कुठलीही कलेक्शन आवडले असेल स्क्रीनशॉट घेऊन त्याच्याबद्दल सगळं इन्फॉर्मेशन तुम्हाला घरी बसून मिळून जातं. ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता, व्हिडिओ कॉल फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो कॉन्सेप्ट कसा वाटला नक्कीच मला सांगा. अजून कुठला व्हिडिओ पाहायचा असेल ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच आणेन. नमस्कार.